नमस्कार, आज आपण बनवणार आहोत शेपूची भाजी. तर ही शेपूची भाजी निवडून स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. ह्यामध्ये शेंगदाणे, तुरीची डाळ आणि तांदळाची कणी भिजत ठेवलेले एक तासभर. तर आणखीन ह्याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे लसूण पाकळ्या दहा ते बारा बारीक चिरून घेतलेले आहेत, मिरची दोन चिरून घेतलेले, दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, मीठ आणखीन तेल. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आपण. तेल गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा, लसूण घालायचे. आता ही मिरची घालायची ह्याच्यामध्ये. छान असं भाजून घ्यायचं. आता ही भाजले गेलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण भाजी घालायची. आता ह्याच्यामध्ये हे भिजवलेली डाळ, तांदूळ आणि शेंगदाणे घालायचे. हे परतून घ्यायचं. आता चवीनुसार मीठ. आता एकदा मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे झाकण ठेवायचं याच्यावरती आणि मध्यम आचेवर एक चार ते पाच मिनटं ही भाजी शिजवून द्यायची आणि परत काढून हे हलवून बघायचे शिजली का. वाफेवरच शिजवायची ती. आणि जर आवश्यकता वाटल्यास त्यात मग थोडा पाण्याचा हबका मारायचा. तीन मिनटं झालेले आहेत, आपण बघूया.
तर भाजी शिजायला लागलेली आहे, बघूयात आपण शिजले का. आणखीन एक दोन ते तीन मिनटं आपण ही भाजी मंद आचेवर शिजवून घ्यायची. याच्यामध्ये पाणी घालण्याची आवश्यकता नसते, तुम्ही बघू शकता वाफेचं पाणी सुटलेलं आहे. आता आणखीन एक दोन ते तीन मिनटं आपण ही शिजवून घेऊया. आता आणखीन एक दोन ते तीन मिनटं झालेले आहेत, बघूयात आपण. बघू शकताय आता तुम्ही आपली भाजी तयार झालेली आहे. तर आता आपली शेपूची भाजी तयार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. तर कसा वाटला हा व्हिडिओ? धन्यवाद तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि हा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.